Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
वाघोलीमध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन. वाघोली तालुका हवेली येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. विविध ठिकाणच्या जवळपास दोन कोटी रुपयांच्या विकास कामांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये प्रामुख्याने आरव शेरोटोन सोसायटी समोरील रस्ता करणे यासाठी चार लाख पन्नास हजार रुपये, ओमकार सेरेनिटी ते गुरुकृपा सेवाश्रमाकडे जाणारा रस्ता करणे यासाठी सहा लाख रुपये, दुर्वांकूर रेसिडेन्सी समोरील रस्ता करणे यासाठी दहा लाख रुपये, राज रेसिडेन्सी समोरील रस्ता करणे यासाठी आठ लाख रुपये, राधेश्वरी नगरी ते ओंकार निर्वाणा सोसायटी रस्ता करणे यासाठी लाख रुपये, बकोरी रोड ते कंदनगर लेन नंबर सहाकडे जाणारा रस्ता करणे यासाठी सात लक्ष रुपये, वाघोली येथील घाडगे बंगला ते गुप्ता बंगल्याकडे जाणारा रस्ता करणे यासाठी दहा लक्ष रुपये अशा विविध कामांचा समावेश आहे. याप्रसंगी आमदार अशोक पवार, वाघोलीच्या माजी सरपंच वसुंधरा उबाडे, शिवसेनेचे ठाकरे गटाचे तालुका प्रमुख युवराज यांच्यासह ग्रामस्थ, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, शिक्रापूर, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.